आपण नावरा येथील कल्याणी स्वीट होम येथे आहोत. त्या स्वीट होमच्या मालक आणि चालक यांचं मत, त्यांच्याबद्दल समोशामध्ये एक तार निघली आणि बुंदी खराब लागली अशी नावरा ग्रामस्थांची तक्रार आहे अथवा त्यांची चर्चा आहे. तरी त्याबद्दल आपण स्वीट होम चालक यांचं मत काय आहे ते आपण जाणून घेऊया.
काय निघालं होतं?
तार निघली होती समोशात.
तार.
त्याचे पैसे आपण परत दिले त्या महिलेला.
अच्छा, ते चुकून झालं असेल. ते भांड्यात आले असेल. पुढून भांडे असतात ना, त्यात आले असेल तर आमची चुकी आहे ते आम्ही मान्य करतो. पुढून तसं होणार नाही.
बुंदी मग बुंदी जी नेलती एका प्रतिष्ठित व्यक्तीने कार्यक्रमानिमित्त, त्या माध्यमातून त्यांच्या ज्या खाल्ली त्यांना उलट्या आणि जुलाब झाले अशी त्यांचं चर्चा आहे.
हां हां
त्याबद्दल काय सांगू शकताय?
बुंदी कधी आता नेलं का?
हां हां.
अच्छा, मग नेले असन आणि झाले पण असन, आमची चुकी झाली आहे तर आता पुढून असं होणार नाही आणि पुढून असं काय होणार नाही.
ग्रामस्थांचा आपल्यावरती इतका विश्वास आहे आपण हां, आज आपल्याला एवढं मोठं प्रगती आपल्या व्यवसायाची करण्यासाठी एकमेव ग्रामपंचायत ही खूप मोठी आहे.
आहे ना, आहे ना. आहे ना.
तरी आपण ग्राहकांचं आपल्या हित जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
आहे ना, आहे ना. कर्तव्य आहे.
ओके, धन्यवाद. खूप छान प्रतिक्रिया दिली.